नमस्कार मंडळी, सकाळचे 6:45 वाजत आलेले आणि मला जायचे होते Malvan ला माशांच्या लिलावाला. कारणही तसे खास होते. कस्टमरांना खायचे होते पॉपलेट आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण नेहमी फ्रेशच मच्छी आणतो. सध्या गावी बरीच थंडी पडली आहे. सूर्य देखील उजाडत होता आणि मस्त असे धुके पडलेले सगळीकडे. तर आपली स्कूटी चालू केली आणि निघालो Malvan च्या दिशेने. बऱ्याच दिवसांनी सूर्योदय पाहायला मिळाला, ते देखील आपल्या मधुशोभा निवास होमस्टेमधून. तर मग मसुरे बाजार करून पोहोचलो कांदळगावात. कांदळगावातून पुढे आल्यावर लागले कोळंब. मग Malvan चा ST stand पाहून पोहोचलो Malvan बाजारात आणि तेथून मग गेलो बीचवर. सर्वप्रथम घेतले छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन, मग पहिला सिंधुदुर्ग किल्ला आणि मग पोहोचलो लिलावाच्या ठिकाणी. दादाने बघा केवढी मोठी सुरमई हातात पकडली आहे आणि हा भला मोठा मासा देखील लिलावाला आला होता. आधी संपूर्ण लिलाव फिरलो, पाहिले कोणते कोणते मासे आले आहेत. सुरमई बऱ्याच पडलेल्या, तसेच करली देखील खूप होत्या आणि बांगडे तर नेहमी असतातच. मग मोठी दिसणारी पापलेट पाहिली आणि दादांकडून घेतली पॉपलेट. ताजी ताजी पापलेट घेतली आणि मग गेलो कटिंगला. पॉपलेट थाळीमध्ये आपण अख्खी पापलेट ठेवतो आणि सारामध्ये कट करून पापलेट टाकतो. तर मग त्या पद्धतीने कट करून घेतली पापलेट आणि निघालो घरच्या दिशेने. कस्टमरांना असेच आपण नेहमी फ्रेश मासे खायला घालतो. तर तुम्ही कधी येत आहात मधुशोभा निवासमध्ये मासे खाण्यासाठी? नक्की या आणि मालवणी मेजवानीचा आस्वाद घ्या. Thank you.